नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. पुणे येथे बार्टी प्रशासनाच्या विरोधात फेलोशिपसाठी विद्यार्थ्यांचे तीव्र आंदोलन. याबाबत अधिक माहिती अशी की सरकार हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो, सुनील वारे हटाव, बार्टी बचाव, मनुवादी सरकार मुर्दाबाद यासारख्या घोषणा देत बार्टी संशोधक विद्यार्थी हे गेले नऊ दिवसापासून पुणे येथील बार्टी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे की सन दोन हजार एकवीस बावीसपासून थकीत असणारी फेलोशिप विद्यार्थ्यांना सरसकट तात्काळ देण्यात यावी. अनुसूचित जातीमध्ये एस सी जवळपास एकोणसाठ जातीचा समावेश आहे. या जातीच्या शिक्षणासाठीचा निधी शासनाने मोठ्या प्रमाणात इतरत्र वळविला आहे. एकीकडे फेलोशिपसाठी पैसे दिले जात नाहीत, परंतु तीर्थदर्शन व इतर योजनांसाठी पैसे जाणीवपूर्वक वळविण्यात आलेले आहेत. एकंदरीत अनुसूचित जातीचे शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक नाकेबंदी करण्याचे धोरण हे भाजपा सरकारने आखलेले आहे. याबाबत विरोधी पक्ष ब्र शब्द काढायला तयार नाही. या प्रकरणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा देण्याची मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. तर बार्टी महासंचालक सुनील वारे व निबंधक इंदिरा अस्वरे यांना हटविण्याचीही मागणी विद्यार्थी करत आहेत. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाची, कुणाच्या बापाची. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.